नमस्कार जागृत पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाअंतर्गत जे संकेतस्थळ असणार आहे, त्या संकेतस्थळावर त्यांचे एक अनाऊन्समेंट दिसत आहे. ती अनाऊन्समेंट अशी आहे की the general final merit list will be declared or published on 11th June 2025. म्हणजे सर्वसाधारण अंतिम गुणवत्ता यादी ही 11 जून 2025 रोजी घोषित करण्यात येईल, असं अनाऊन्समेंटच्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि साधारणतः संपूर्ण राज्यातून या क्षणाला 12,71,295 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे हे जे 12,71,295 एवढे विद्यार्थी अधिक त्यांचे पालक, घरातले सर्व सदस्य आणि शिक्षक, म्हणजे विद्यार्थी, पालक, घरातले सर्व सदस्य, शिक्षक, ती सिस्टीम जी आहे ती सर्व सिस्टीम आज दिवसभर वाट पाहते की कधीची एकदा सर्वसाधारण अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होते. साधारणपणे या क्षणाला जर आपण पाहिलं तर अनाऊन्समेंटमध्ये या पलीकडं वेगळं काही दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ असा की हे जे 12,71,295 गुणुले 5 जर आपण धरलं तर एवढे सगळे वाट पाहतायत, पण याबद्दल कुणालाही काही वाटत नाही. जर काही तांत्रिक अडचण त्याच्यामध्ये आली असेल तर ती काय आलेली आहे याबद्दल अनाऊन्समेंटमध्ये जर कुठंतरी नमूद केलं असतं, डिस्प्ले केलं असतं, तर कदाचित विद्यार्थी, पालक आणि या सिस्टीममध्ये जे काही इन्व्हॉल्व होणारे जे काही शिक्षक असणारे आहेत त्यांना कुठंतरी थोडंसं बरं वाटलं असतं. पण दिवसभर वाट पाहून सुद्धा या क्षणापर्यंत अंतिम यादी घोषित झालेली दिसत नाही. विद्यार्थी विचारतायत का सर, कधी आमची यादी लागणार? याही पलीकडं कोटांतर्गत राखीव जागांसाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, मग तो इन हाऊस कोटा असेल, मॅनेजमेंट कोटा असेल किंवा मायनॉरिटीचा कोटा असणारा आहे, तर याही विद्यार्थ्यांना आतुरतेने वाट पाहताना आपण बघतोय. म्हणजे प्रत्येकांच्या मनामध्ये मोठा प्रश्न आहे, म्हणजे एवढा मोठा प्रश्न आहे की याचं नेमकं काय होणार आणि अनाऊन्समेंटमध्ये तर काही बदल दिसत नाही. अरे आम्हाला सांगा ना काय चाललंय ते, आमच्या भावनांशी का खेळताय? विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षणाबद्दल जे काही थोडंफार शिल्लक राहिलेलं आहे तेही संपवण्याचा प्रयत्न होतो की काय? कारण इतकी ही ॲडमिशन प्रोसेस लांबत आहे. याच्या पाठीमागं तांत्रिक अडचण, तांत्रिक बिघाड वगैरे वगैरे ठीक आहे, मग याला वेगळा मार्ग काहीतरी काढून जे काही पालक आणि विद्यार्थी किंवा शिक्षक जे काय वेठीस धरले जात आहे त्या सिस्टीममुळं, ते कुठंतरी थांबेल त्या दृष्टीनं काही प्रयत्न होताना दिसत नाही. म्हणजे जर 12,71,295 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल तर कॅप थ्रू इंटेक जो असणार आहे, म्हणजे कॅपचा जो काही इंटेक असणार आहे तो 18,97,526 इतका आहे. आणि म्हणजे याचा अर्थ या आकड्याची तफावत जर पाहिली आपण तर कित्येक लाख विद्यार्थी या प्रवेश प्रक्रियेमध्ये समाविष्ट झालेलेच नाहीत, त्यांनी भागच घेतलेला नाही. मग हे गेले कुठं? म्हणजे हा जो डिफरन्स आपण काढला तर तो कित्येक लाखाचा आहे. मग हे गेले कुठं विद्यार्थी, यांचं काय झालं, यावर कोण विचार करतंय का नाही, याबद्दल कुणीही बोलायला तयार नाही, कोणीही चर्चा करायला तयार नाही. म्हणजे ही सिस्टीम जे काही सामाजिक दृष्टिकोनात आपण म्हणतोय ती कुठं चाललेली आहे हा नेमका प्रश्न पडतोय. अत्यंत तीव्र भावना पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या आणि त्याचबरोबर हे प्रत्यक्ष शिक्षक राबणारे यांच्या आपणाला इथं पाहायला मिळत आहेत. कोटा इंटेक जो असणार आहे तो साधारणपणे 2,25,514 इतका तो दाखवतोय वेबसाईटच्या आधारे. म्हणजे तो जरी कमी असला तरी वाट पाहतायत, याच्याबद्दल काय काहीतरी सांगा ना आम्हाला की बाबा उद्या डिक्लेअर होणार आहे, परवा डिक्लेअर होणार आहे, पुन्हा आम्ही वेळापत्रक जाहीर करू. अरे काहीतरी सांगा, कुठंतरी बोला जरा, आमच्या भावनाशी खेळू नका. ह्या भावना विद्यार्थी पालक संतप्त होऊन सांगतायत. पहिलंच बरं होतं, हे उगीच कशाला खूळ काढले आणि आमच्या मुलांना नाहक यामध्ये ओढलं गेले. गेले 3 महिने झालं विद्यार्थी ना पुस्तक जवळ आहे, शिक्षणाचा गंध नाही, काही नाही. येऊन जाऊन तो फक्त विचार करतोय की हे प्रोसेस पुढं पुढं चाललेली आहे, ती कधी एकदाची थांबेल आणि 11वीचे वर्ग कधी सुरू होतील. तर या दृष्टिकोनातून चुका ह्या होणार आहेत. अगदी कुणी असलं, एखादी नवीन सिस्टीम असेल तर ती अडॉप्ट करताना अडचणी येणार. मग ती प्रायोगिक तत्वावर अगोदर राबवून बघितली असती आणि नंतर इम्प्लिमेंट केली असती तर निश्चितच निश्चितच चांगल्या पद्धतीनं ती राबवता आली असती. प्रायोगिक तत्वावर नुसते प्रयोग करून बरं का यांना वेठीस धरणं किती चुकीचं आहे. मानसिक संतुलन बिघडण्या इतकी अवस्था आज विद्यार्थ्यांची झालेली आहे. कारण प्रत्येक वेळी नवीन काही ना काहीतरी येते आणि मग पुढं पुढं काय, पुढं काय, कधी होणार, वर्ग कधी चालू होणार, अशा अनेक प्रश्नांची मालिका सुरू होताना दिसते. तर ही कुठं तर थांबली पाहिजे. या भावना विद्यार्थी, पालक आणि प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी असणाऱ्या शिक्षकांच्या आहेत. मलाही असं वाटलं की खरंच इतके वाजले जाता तरी आणखीन यादी डिक्लेअर नाही.
म्हणून थोडंसं मला वाटलं की लोकांशी बोलावं. वाट पाहण्यापलीकडं आता आपल्याकडं काही नाही. आपण वाट पाहायची, ज्यावेळी यादी डिक्लेअर होईल त्यानंतरच आपण ते पुढं काय ते बघू शकतो. सध्या तरी काय चाललेलं आहे हे समजायला मार्ग नाही. त्यामुळं वेट अँड वॉच या पलीकडं आपण सध्या काहीच करू शकत नाही. मला वाटतं या भावना ज्या काही विद्यार्थी, पालक आणि सिस्टीम राबवणारे जे काही शिक्षक असणारे आहेत या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. निश्चित तांत्रिक अडचणीमध्ये येणारे बिघाड दुरुस्त करण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू जरी असले तरी काय चाललेलं आहे आम्हाला जर कळालं तर आम्ही थोडंसं तरी त्यातून एक आमचा जो काय तणाव असणार आहे तो तर कमी होईल की नाही? का सारखं मोबाईल काढून बघायचं, अरे हे वेबसाईट बघ काय झाले, आले का नाही, डिक्लेअर झाले का नाही. मला वाटतं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून जर ज्यांना शक्य असेल तर त्या लोकांनी प्रयत्न करून या सिस्टीमचा वेग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला तर ते अधिक चांगलं होईल असं मला वाटतंय. धन्यवाद.